शेती वाचवण्यासाठी एक भावनिक पाऊल. शेतीतील विविध अडचणींवर शाश्वत उपाय शोधण्यासाठी आले पीक समस्या व उपाय या विषयावर शेतकरी चर्चासत्र आयोजित करण्यात आलं आहे. कंदकूस, करपा, अन्य व्यवस्थापनातील अडचणी यावर तज्ज्ञांकडून मार्गदर्शन केलं जाणार आहे. दिनांक 13 जून 2025, वेळ सायंकाळी 6:30 वाजता, स्थळ मातोश्री लॉन्स, अकोले, भंडारदरा रोड, इंदोरी. शेतकरी वाचला तरच शेती वाचेल आणि शेती वाचली तरच समाज टिकेल. या कार्यक्रमात सहभाग नोंदवावा आणि आपल्या शेतीचं भविष्य सुरक्षित करा. Akole 9 न्यूजतर्फे सर्व शेतकरी बांधवांना भावनिक आणि उपयोगी चर्चासत्रात सहभागी होण्याचे खास आवाहन. सर्व शेतकरी बांधवांनी Akole 9 न्यूज तुमच्या या हक्काच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. ग्रामीण तरुणांसाठी सुवर्ण संधी. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन अकोले नर्सिंग कॉलेजमध्ये प्रवेश सुरू. विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना आरोग्य क्षेत्रात करिअर घडवण्याची उत्तम संधी. कमी खर्चात उत्कृष्ट शिक्षण, 100% नोकरीची हमी आणि अनुभवी मार्गदर्शन ही तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक सुवर्णद्वार आहे. GNM कोर्ससाठी प्रवेश सुरू, जागा मर्यादित. मोफत मार्गदर्शन, उत्तम हॉस्पिटल सुविधा, मुलींना वसतिगृह, नोकरीची हमी. वेळ घालवू नका, आजच संपर्क करा. 9420856016, 9309145909 आणि 9623927177. पहिला विश्वास, शेवटची आशा. हरिश्चंद्र multispecialist hospital, Akole. सर्पदंश व इतर विषबाधा, डायलिसिस, लॅबवर ब्लड स्टोरेज, रक्तसाठा, स्त्रीरोग, बालरोग, 24 तास सेवा, स्वच्छ व सुसज्ज सुविधा, कॅशलेस उपचार, महात्मा ज्योतिबा फुले योजना अंतर्गत रुग्णसेवा. Doctor M. K. Bhandkoli, doctor सौ ज्योती भांडकोळी. GNM कॉलेजचे ॲडमिशन सुरू. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन, आरोग्य सेवेची सुरुवात इथूनच. हरिश्चंद्र हॉस्पिटल, जीव वाचवण्याचं ठिकाण. संपर्क 9226526016.